G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासनादेश निर्गमित झालेले आहेत. कोणते ते आदेश आहेत? शासकीय कोषागारातून अतिशय तातडीचे आदेश निर्गमित झालेले आहेत. काय आहेत आदेश आणि याचा फायदा कर्मचारी पेन्शनधारक यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक संचालनालयानं निर्गमित केलेले महत्त्वपूर्ण असे हे आदेश आहेत. शासकीय कोषागारातून तातडीचे काढावयाचे ज्ञापन क्रमांक तेवीस या अनुषंगानं हे आदेश निर्गमित झालेले आहेत. November paid in December pension वेतन संदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगानं कर्मचारी वेतन, निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने या संदर्भातला हा विषय याच्यामध्ये निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं वेतन, भत्ते, निवृत्तीवेतन याबाबतीचा खर्च भागवण्यासाठी शासनानं संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून लेखाशीर्षाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच नोव्हेंबर पेड इन डिसेंबरचा पगार Pension जे आहे ते Pension आता होण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. वितरित केलेल्या अनुदानामधून माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं नियमित वेतन, निवृत्ती वेतन त्याचबरोबर शिल्लक राहत असल्यास त्यामधून जानेवारी दोन हजार ते जुलै दोन हजार चोवीस अखेरचा महागाई भत्ता फरक अदा केला नसल्यास तो फरक सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित पाचव्या हप्ता व वैद्यकीय देयके अदा करण्यासंदर्भातले महत्त्वपूर्ण असे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि दोन हजार वीस दोनशे वीस वीस एकशे त्र्याहत्तर लेखाशीर्षमध्ये तरतूद शिल्लक राहत असल्यास सेवाज्येष्ठतेप्रमाणे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा अंशदान व उपदाने अदा करण्यासंदर्भातले आदेश देखील निर्गमित झालेले आहेत. त्यामुळं शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असलेल्या जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारक, निवृत्त वेतनधारकांसाठी आता नोव्हेंबरचं Pension जे आहेत आणि प्रलंबित त्यांची थकीत वेतन थकबाकी जे आहे ते आता मिळण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.